नमस्कार मंडळी, kokan connection चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. चला आज बघूया महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ शहराचा इतिहास, सध्याची परिस्थिती आणि महत्त्वाची विलक्षण माहिती. मंडळी, एक नम्र विनंती आहे. प्रत्येक व्हिडिओ बनवायला आम्ही खूप मेहनत करतो. तुम्ही आवडीने आमचे व्हिडिओ बघता, मात्र फार कमी लोक सबस्क्राईब झालेत. कृपया पटकन चॅनेल सबस्क्राईब करा. अहो, ते फुकट असतं, मात्र आमचा काम करायचा उत्साह वाढतो. तर चला सुरू करूया. कुडाळ हे महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक महत्त्वाचं शहर आहे, जे कोकणचे सांस्कृतिक आणि आर्थिक महत्त्वाचे शहर आहे. आधी कुडाळचा थोडा इतिहास पाहू. कुडाळ हे नाव स्थानिक दैवत कुडाळेश्वर म्हणजेच शिवशंकर या देवतेशी निगडीत आहे. काही दंतकथा कुडाळला महाभारताशी जोडतात, जिथे पांडवांनी निर्वासित काळात कुडालेश्वराची पूजा केली होती, असं मानलं जातं. कुडाळ हा कोकणातील सर्वात प्राचीन वस्त्यांपैकी एक परिसर आहे. पुरातत्वीय पुरावे फारसे नसले तरी गवळी आणि कुणबी यांसारख्या आदिवासी जमातींच्या उपस्थितीमुळे येथे शतकानुशतके मानवी वस्ती होती, असा अंदाज आहे. दगडी कोरीवकाम आणि मौखिक परंपरांवरून असे दिसून येते की सुमारे 200 ईसापूर्व सातवाहन काळात कुडाळचा शेजारी देशांशी व्यापार चालत असे. अरबी समुद्राच्या जवळ असल्याने कुडाळ छोटेसे पण महत्त्वाचे जागतिक व्यापार केंद्र होते. 15 ते 17व्या शतकात म्हणजेच मध्ययुगीन काळात कुडाळवर देसाई घराण्याचं वर्चस्व होतं, जे विजापूर सल्तनतीच्या अधिपत्याखाली होते. त्यांनी मंदिरं आणि किल्ल्यांचं संरक्षण केलं. नंतर मराठ्यांनी, विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांनी कुडाळचा समावेश आपल्या साम्राज्यात केला. मराठ्यांनी विजापूर आणि गोव्यातील पोर्तुगीजांना इथे येण्यापासून रोखलं. 1818 मध्ये ब्रिटिशांनी कोकण जिंकलं, तेव्हा कुडाळ रत्नागिरी जिल्ह्याचा भाग झालं. इंग्रजांनी आंबा आणि काजू यांसारखी पिकं लागवडीस प्रोत्साहन दिलं, ज्यामुळे आजच्या कृषी अर्थव्यवस्थेचा पाया घातला गेला. मात्र इंग्रजांच्या जाचक करांमुळे स्थानिक लोकांत असंतोष वाढला. नाना पाटील यांसारख्या स्वातंत्र्य सैनिकांनी कुडाळ परिसरात बंडखोरी करून जनजागृती केली. स्वातंत्र्यानंतर कुडाळ अधिक नवारूपाला आलं. 1981 मध्ये सिंधुदुर्ग जिल्हा निर्माण झाल्यावर कुडाळला प्रशासकीय आणि व्यापारी केंद्र म्हणून महत्त्व प्राप्त झालं. 1998 साली कोकण रेल्वेच्या आगमनाने कुडाळचं भौगोलिक आणि आर्थिक महत्त्व खूपच वाढलं. कुडाळ mumbai अंतर 474 किलोमीटर असून ते राष्ट्रीय महामार्ग 66 आणि कोकण रेल्वेने जोडलेलं आहे. 1998 मध्ये सुरू झालेल्या कोकण रेल्वेने कुडाळला देशातील इतर शहरांना जोडलं आहे. कुडाळ स्टेशनवर दररोज 20 रेल्वे गाड्या थांबतात. इथून गोवा राज्य अगदी जवळ आहे. 2021 पासून सुरू झालेल्या 24 किमीवरील सिंधुदुर्ग चिपी विमानतळाने पर्यटन आणि बांधकाम व्यवसायाला चालना दिली आहे. कुडाळचं अर्थकारण शेतीवर, विशेषतः काजू आणि हापूस आंब्यावर अवलंबून आहे. 2024 मध्ये सिंधुदुर्गच्या आंब्याची निर्यात 10 दशलक्ष डॉलरपर्यंत पोहोचली होती. यात कुडाळचा मोठा वाटा होता. काजू प्रक्रिया, मसाले, काळी मिरी, कोकम आणि मासेमारी हेही येथील उत्पन्नाचे अन्य मार्ग आहेत.
महिला बचत गट स्वयंपूर्ण व्यवहार सांभाळतात. कुडाळचा आठवडी बाजार हा शेतकरी, व्यापारी आणि पर्यटकांसाठी आकर्षण आहे. इथे काजू, सुके मासे, मसाले आणि हस्तकलेच्या वस्तू आणि आंबा महोत्सवासाठी हजारो पर्यटक भेट देतात. विमानतळ आणि रेल्वेमुळे कुडाळमध्ये सुट्टीसाठी घरं आणि रिसॉर्ट्सची मागणी वाढली आहे. कुडाळ हे गोवा, malawan, तारकर्ली आणि सिंधुदुर्ग किल्ल्यासाठी पर्यटकांचं प्रवेशद्वार आहे. कुडाळ मुळदे येथील हॉर्टिकल्चर कॉलेज kokan कृषी विद्यापीठाशी संलग्न असून ते आधुनिक शेतीचं प्रशिक्षण देतं. याशिवाय कुडाळ हायस्कूल आणि ITI स्थानिक तरुणांना रोजगारक्षम बनवतात. मात्र येथील बरेच तरुण रोजगारासाठी mumbai, पुण्याला स्थलांतर करतात. त्यांना चाकरमानी म्हणतात. कुडाळची लोकसंख्या अंदाजे 18,000 असून साक्षरतेचे प्रमाण 78% आहे. इथे मराठा, ब्राह्मण आणि गाबीत समाज एकत्र नांदतात. इथले कुडाळेश्वर मंदिर द्राविडी आणि हेमाडपंथी स्थापत्यशैलीचं उत्तम उदाहरण आहे. इथे फेब्रुवारी मार्चमध्ये जत्रा व व्यापारी मेळावा भरतो. कुडाळपासून 20 किलोमीटरवर असलेला रंगनागड किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी व्यापारी मार्गांचं रक्षण करण्यासाठी बांधला. या किल्ल्यातून आजूबाजूच्या गावात जाणारी भुयारे आहेत. जवळच्याच नेरूर येथील श्री देव कालेश्वर मंदिरातील मूर्ती 400 वर्ष जुनी असून तिथली जत्रा सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाची आहे. कुडाळ परिसर पश्चिम घाटांजवळ आहे, जे युनेस्कोचे जागतिक वारसास्थळ आहे. येथील जंगलात दुर्मिळ मालाबार सिवेट आणि हॉर्नबिल पक्षी आढळतात. जवळच्या पिंगुळी गावात इको टुरिझमही वाढतंय. विष्णूच्या 10 अवतारांवर आधारित दशावतारी नाटक हा कुडाळचा पारंपरिक आणि जिव्हाळ्याचा कलाप्रकार आहे. अनेक नाटक मंडळी वर्षभर संपूर्ण जिल्ह्यात फिरून अशी नाटके सादर करतात. अगदी लहान मुलांचेही नाट्यसंच आहेत. याला दहिकाला असेही म्हणतात आणि याचा मुख्य सीझन थंडीच्या मोसमात असतो, जेव्हा गावोगावच्या देवस्थानांचे उत्सव व जत्रा भरतात. गणपती उत्सवही फार उत्साहात साजरा केला जातो. कुडाळ विधानसभा मतदारसंघ सिंधुदुर्गच्या राजकारणात विशेष घडामोडींचा असतो. जगप्रसिद्ध 17व्या शतकातील पिंगुळीची चित्रकथीकला ही कुडाळच्या सांस्कृतिक केंद्रांद्वारे शिकवली जाते. मात्र सध्या याचे मोजकेच जाणकार कलाकार शिल्लक आहेत. कुडाळची कारली नदी ही वैशिष्ट्यपूर्ण साप आणि पक्ष्यांचं आश्रयस्थान आहे. थोडक्यात कोकणातील कुडाळ शहर हे परंपरा आणि आधुनिकतेचं मिश्रण आहे. मंडळी, आमची ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तुमच्याकडे काही नवीन माहिती असेल तर आम्हाला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. जय kokan, जय maharashtra. धन्यवाद.